नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त चमचमीत असा Chole masala बनवणार आहोत, तो पण कुकरमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने 20 मिनिटाच्या आत तयार होणारा हा मसाला. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं पॅनमध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठा टोमॅटो, थोडंसं मीठ आणि तेल घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पाव वाटी सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला कांदा आणि टोमॅटोसोबत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत मस्त गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. गॅस बंद करायचा आहे आणि कांदा आणि टोमॅटो थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे 5 ते 6 लसूण पाकळ्या, छोटासा तुकडा आलं, 1 चमचा जिरे आणि न पाणी घालता आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे वाटण रेडी आहे. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवून व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 3 पळ्या तेल. इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत, 2 तेजपान, 5 ते 6 मिरे, 4 लवंग आणि 1 हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आधी तेलामध्ये खडे मसाले घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते, ऑप्शनल आहे. त्यानंतर 3 ते 4 मिनिट आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मसाला कोरडा झालेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा तेल सुटे तोपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपला मसाला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 1 कप छोले मी पाण्यामध्ये 6 ते 7 तास भिजत ठेवलेले होते. इथं मी न शिजवता छोले भिजवूनच मसाल्यामध्ये घालणार आहे, म्हणजे आपला टाईम वाचतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि न पाणी घालता मसाल्यासोबत छोले 3 ते 4 मिनिट आपल्याला शिजू द्यायचे आहेत, त्यामुळे छोल्यांना मस्त चव येते. त्यानंतर इथे मी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. 1 चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे, ऑप्शनल आहे. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा आहे आणि चटपटीत मस्त अशी चव येण्यासाठी आपल्याला 1 चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नका घालू. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये छोले मस्त मऊसूद असे शिजून तयार होतात. इथं 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकर ओपन करते, तुम्ही बघू शकता किती मस्त असा Chole masala तयार झालेला आहे. मस्त गरमागरम जिरा राईससोबत किंवा भटुरे चपातीबरोबर सर्व करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.